नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटमध्ये आपलं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीला वेगवान आढावा घेऊयात काही ठळक बातम्यांचा. महाराष्ट्रात पाच हजार एकशे सत्तावीस कोटींची थेट परकीय गुंतवणूक. पुण्याच्या ससून रुग्णालयात बॉम्ब ठेवल्याची धमकी. जून जुलैपर्यंत बीड रेल्वे सुरळीतपणे सुरू होईल, खासदार बजरंग सोनवणेंची माहिती. आणि राज्यात अवकाळी पावसाचा पिकांना मोठा फटका. नमस्कार, हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत महाराष्ट्र शासन तसेच ब्लॅकस्टोन समूहाच्या लॉजिस्टिक पार्क्स आणि हिरोईन इंडस्ट्रियल पार्क्स यांच्यात काल महत्त्वपूर्ण सामंजस्य करार करण्यात आला. हा करार आधुनिक लॉजिस्टिक्स आणि इंडस्ट्रियल पार्क्सच्या विकासासाठी करण्यात आलाय. तर या करारानुसार महाराष्ट्रात दहाहून अधिक आधुनिक औद्योगिक आणि लॉजिस्टिक पार्क्स उभारले जाणार आहेत. सर्व प्रकल्पांमध्ये मिळून एकूण थेट परकीय गुंतवणूक ही पाच हजार एकशे सत्तावीस कोटींची आहे. त्यासोबतच यात सत्तावीस हजार रोजगारांच्या संधी देखील निर्माण होणार आहेत. पुण्यातील ससून रुग्णालयात बॉम्ब ठेवल्याचा बनाव करून खळबळ उडवणाऱ्या व्यक्तीस पुणे पोलिसांनी आता अटक केली आहे. ससून रुग्णालयातील एका डॉक्टरच्या मोबाईलवर अज्ञात इस्मानाने हॉस्पिटलमध्ये बॉम्ब ठेवलाय असा मेसेज केल्याने एकच खळबळ उडाली होती. तर पोलिसांनी ससून रुग्णालयाचा संपूर्ण परिसर पिंजून काढला, पण संशयास्पद असं काहीच आढळलं नाहीये. या घटनेची गंभीर दखल घेत बंड गार्डन पोलिसांनी तपास करत आरोपीला अटक सुद्धा केली आहे. विशेष म्हणजे हा आरोपी ससून रुग्णालयातील कर्मचारी निघाला. जून जुलैपर्यंत बीड रेल्वे सुरळीतपणे सुरू होईल अशी माहिती बीड लोकसभेचे खासदार बजरंग सोनवणे यांनी दिली आहे. रेल्वे लाईनचं काम आणि त्याची हायस्पीड चाचणी आता पूर्णपणे झाली आहे. आता फक्त विद्युतीकरणाचं काम राहिलेलं आहे. त्याचं सबस्टेशन आष्टीमध्ये होत आहे, त्यामुळे लवकरच आपली रेल्वे आता सुरळीत सुरू होईल असा विश्वास यावेळी खासदार बजरंग सोनवणे यांनी माध्यमांसमोर बोलताना व्यक्त केलाय. पाहूयात.
पण ही जी झालेली लाईन आहे आता बीडपर्यंत बीडपर्यंत रेल्वे चालू करायचं आहे, माझंही मानस होतं लवकर चालू करायचं, पण त्याला प्रॉब्लेम असा आला की बघताना माझ्याकडून पण काही गोष्टीची चूक झाली की रेल्वेची पॅरलली त्याला लाईट पण लागते किंवा सिग्नल्स आहेत, या गोष्टी ज्या आहेत त्याच्यावर मी फोकस केला नाही. आणि रेल्वे फक्त ट्रॅक जोडणे, हायस्पीड चाचणी घेणे, सिव्हिल कामावर लक्ष दिलं आणि इलेक्ट्रिकलचं काम राहिल्यामुळे थोडा प्रॉब्लेम झाला. त्याच्यामुळे आत्ता जे आहे ते रेल्वेचं इलेक्ट्रिक इलेक्ट्रिसिटी जी द्यायची आहे, म्हणजे लाईट जी द्यायची, त्याचं सबस्टेशन आष्टी तालुक्यात होत आहे आणि त्याचं काम त्याला जे तिथून लाईन कनेक्ट करून द्यायची त्याला बावीस टावरचं काम जवळपास राहिलेलं होतं. ते आता ते बावीस टावरमध्ये बारा चौदा टावरचं सिव्हिल झालं होतं. आता प्रत्यक्ष टावर पण उभे करायला चालू आहे, सगळं सिव्हिल काम पण झालं, तिथलं चालू आहे. त्यांनी आपल्याला जून एंडपर्यंत आम्ही हे चालू करून देतो असा शब्द दिलेला आहे. जून हे काय थोडं मागं पुढं जरी झालं तरी जूनच्या नाही झालं शेवटपर्यंत तरी जुलैच्या महिन्यामध्ये पंधरा तारखेपर्यंत व्हायला पाहिजे असं माझं अपेक्षा आहे. त्याच्यानंतर आपली रेल्वे बीडपर्यंत येईल.
गेल्या अनेक वर्षांपासून रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका चार महिन्यात घेण्याचे आदेश सुप्रीम कोर्टाने दिलेत. त्यामुळे न्यायालयाच्या आदेशाचं सरकार आणि निवडणूक आयोगाला पालन करावंच लागणार आहे. मात्र यामध्ये पावसाळ्याचा व्यत्यय येतो का हे पाहावं लागणार आहे, असं महत्त्वपूर्ण वक्तव्य विधान परिषद सभापती राम शिंदे यांनी काल कोल्हापुरात माध्यमांशी बोलताना केलंय. ते काय म्हणालेत पाहूयात.
आपण जे सांगतात की निवडणुकीच्या संदर्भामध्ये अनेक दिवसापासून प्रलंबित असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या महाराष्ट्रामध्ये व्हायला पाहिजेत अशा स्वरूपाची मागणी होती, परंतु पिटिशन सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रलंबित होतं आणि सर्वोच्च न्यायालयाने जाहीर केलं की तातडीने लवकरात लवकर या निवडणुका पार पडल्या पाहिजेत. परंतु निश्चित स्वरूपामध्ये महामहिम सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचं पालन हे राज्य सरकारला आणि निवडणूक आयोगाला हे करावंच लागतं. परंतु प्राप्त परिस्थितीमध्ये पावसाळ्याचे दिवस आहेत आणि पावसाळ्याच्या दिवसाचं जी काय आहे ते पडताळणी करावी लागेल. शेवटी मतदान हे सौहार्दामध्ये आणि निरपक्षपातीपणे झालं पाहिजे, मतदारांना सहभाग नोंदवता आला पाहिजे आणि निवडणूक ही चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे. त्या संदर्भामध्ये प्रशासन, शासन आणि माननीय सर्वोच्च न्यायालयाचा निकाल याचा मध्यम मुद्दा साधत या संदर्भामध्ये निर्णय होऊ शकतो. त्यामुळं माननीय महामहिम सर्वोच्च न्यायालयाचा आदेश हा मानावाच लागतो आणि मानलाच पाहिजे आणि म्हणून त्यासाठी काही पावसाळ्याचा काही व्यत्यय येतोय का हे पडताळणी करणं योग्य होणार आहे.
आणि या बातमीसह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत.
स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत आणि पुढची एक महत्त्वाची बातमी आहे. गोंदियाच्या आमगाव नगर परिषदेने कामावरून काढल्यामुळे कंत्राटी काम करणाऱ्या महिलेवर उपोषणाची वेळ आली आहे. दुर्गा कटेरे असं या महिलेचं नाव आहे. आपली काही चूक नसताना मुख्याधिकारी मॅडमने कामावरून काढल्याची तक्रार या महिलेने केली आहे. आपल्याला परत कामावर घेण्यात यावे अशी मागणी करत महिलेने उपोषण सुरू केलंय. मात्र मुख्याधिकाऱ्यांनी या महिलेची नियुक्ती कंत्राटी असल्याचं सांगत त्यांचं काम बरोबर नसल्यामुळे कामावरून काढल्याचं सांगितलंय.
की साडेतीन वर्षापासून पासून मी इथं कार्यरत होती, पण माझ्यानंतरही मॅडमनी काही लोकांना लावलेलं आहे आणि त्यांनी का बरं लावले आहे? आज ते म्हणत आहेत की आज आवश्यकता नाही आहे माझी. मला एकच विचारायचं आहे की माझी आवश्यकता नव्हती तर या माझ्यानंतर लोकं लागले आहेत, त्यांची का बरं आवश्यकता होती आणि त्यांना मग कशासाठी लावलं आहे? मलाच का बरं नाही घेतलं? मी आधी काम करत होती आणि आज दोन मुलीची आई आहे, स्वतःचं घर नाही आहे, किरायानं राहत आहे आणि खूप गरजू बाई आहे. आणि बघू शकता फक्त सात आठ हजाराच्या जॉबसाठी मी स्वतःचं प्राणही आज जीवही एकदम वाटेवर लावलेला आहे.
त्यांची नियुक्ती काय कायदेशीर नव्हती. त्यांची नियुक्ती भोयर साहेबांच्या वेळी करण्यात आली होती. त्या नियुक्तीपत्रातही सरळ लिहिलेलं होतं, एका कागदावर फक्त एक ते नियुक्तीपत्रामध्ये सरळ लिहिलं होतं की तुम्हाला तुमच्या कामात जर दिरंगाई असेल तर तुम्हाला भविष्यात कामावरून काढून टाकण्यात येईल आणि या याविरुद्ध तुम्हाला न्यायालयात दाद मागता येणार नाही.
रायगडच्या अलिबाग तालुक्यातील शहापूर धेरंड परिसरात प्रस्तावित सिनारमास कागद प्रकल्पासाठी शेतकऱ्यांच्या जमिनीचं भूसंपादन सुरू आहे. जागेची निश्चिती भूसंपादन सुरू असतानाच पाण्याची पाईपलाईन टाकण्यासाठी तब्बल तीनशे छप्पन्न कोटीच्या निविदा परिसरातील शेतकऱ्यांना विश्वासात न घेता कंपनीकडून काढण्यात आल्या होत्या. यावर शेतकऱ्यांनी आक्षेप घेत रायगडचे शिंदे सेना जिल्हाप्रमुख राजा केनी यांच्या मार्फत उद्योगमंत्री उदय सामंत यांच्याकडे तक्रार करत आंदोलनाचा इशारा दिलाय. त्यावर मंत्री सामंत यांनी एम I D C अधिकाऱ्यांसोबत शेतकऱ्यांची एक बैठक घेऊन निविदा रद्द करण्याचा निर्णय सुद्धा दिलाय.
पंधरा मे उद्या जो शेतकऱ्यांचा आक्रोश मोर्चा एम I D C कार्यालय अलिबाग येथे आयोजित केला होता आणि त्या मोर्चाचे मुद्दे म्हणजे शापूर धरण येथे होणारा जो प्रकल्प आहे आणि त्या प्रकल्पासाठी या विभागातील आमच्या नागोठणापासून नागोठणा, कुर्डूस, कुसुमला, श्रीगाव या ग्रामपंचायत हद्दीतून हजारो गावातून जी जलवाहिनी पाण्याची टाकण्यात येणार होती आणि ती पाण्याची लाईन जनतेला न विश्वासात घेता ती त्या लाईनीचा निविदा प्रदर्शित केली आहे आणि त्याचं एजन्सी सुद्धा फायनल केली होती आणि ते कुठल्याही प्रकारे शेतकऱ्यांना विश्वासात न घेता किंवा कोणत्याही त्या जमीन संपादित न कर न घेता, त्यामुळे आम्ही त्या एक मुद्दा आमचा तो होता. दुसरा मुद्दा, जी पाय पाण्याची लाईन जी गेल्या ब्याऐंशी साली जी टाकण्यात आली होती एम I D सीला म्हणजे आर सी एफ साठी आणि तो बांधण येथे फिल्टरेशन प्लांट झाल्यानंतर तो फिल्टर पाणी अलिबाग आर सी एफ या ठिकाणी जाणार होता आणि.
बीडमधील मस्साजोग येथे बोगस विहीर प्रकरण समोर आले. विहीर नसताना शासकीय अनुदान उचलल्याची तक्रार स्थानिक शेतकरी मिथुन मनोज देशमुख यांनी केली आहे.
यांनी जिओ टॅगिंगसाठी एकच बोलवलं, पण त्याचं कारण खोटं सांगितलं होतं.
त्यांच्या शेतात प्रत्यक्षात कोणतीही विहीर नाहीये.
आणि स- आता जर ह्यांनी तीन मस्टर उचललेत माझे एकोणतीस दोनपासून ते सतरा चारपर्यंत दोन हजार चोवीसपर्यंत उचलून जर आता इथं जर बघत असाल तुम्ही स्पॉटवर एकही फुटा मनोहर देशमुख माझ्या नावाने एकसष्ट आर क्षेत्र आहे.
बनावट कागदपत्रांच्या आधारे शासकीय कर्मचाऱ्यांनीच निधी लाटण्याचा प्रकार केलाय असा गंभीर आरोप यावेळी शेतकऱ्यांनी केलाय.
इथं एम आर जी एसच्या अंतर्गत सिंचन विहिरीचा लाभधारक म्हणून ह्यांनी माझं डॉक्युमेंटरी नाव केलं, पण ऑलरेडी स्पॉटवर जर बघितलं यांनी जिओ टॅगिंगसाठी एक वेळेस बोलवलं, पण त्याचं कारण खोटं सांगितलं होतं. आणि स- आता जर ह्यांनी तीन मस्टर उचललेत माझे एकोणतीस दोनपासून ते सतरा चारपर्यंत दोन हजार चोवीसपर्यंत उचलून जर आता इथं जर बघत असाल तुम्ही स्पॉटवर एकही फुटाचं काम नाही. हे छत्तीस हजाराचा भ्रष्टाचार नाही तर काय आहे? ह्या तीन मस्टरची पूर्ण रक्कम एकशे छत्तीस हजार एकशे सव्वीस रुपये होती. ह्याच्यात खालच्या कनिष्ठापासून ते बीड जिल्हा परिषदच्या वरिष्ठापर्यंत सगळ्यांची हात मिळवणी व एकमेकांच्या साखळीला बांधलेली आहे. ती हा पुरेपूर भ्रष्टाचार आहे. अ- असे किती प्रकारचे घो- घोटाळे अजून उघडकीस येतील महाराष्ट्रात हे काय मी सांगू शकत नाही, पण माझ्यासोबतचा जो अनुभव आहे ह्या बी मसाजोग ग्रामपंचायतच्या अं- जे शासकीय अधिकारी आहेत, ग्रामरोजगार सेवक, ग्रामसेवक, ब- पंचायत समितीचे वरिष्ठ अधिकारी, हे यांचं काम आहे ना शासनाकडून प- आपण जर पगार घेतो तर येऊन स्पॉटवर कोणत्या कोणते काम झाले, कितीपर्यंत झाले, काय झाले, त्याची वस्तुस्थिती तर पाहणं आहे ना.
आणि या बातमीसह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती. पाहत रहा NewsUncut.
महाराष्ट्राला फार पूर्वीपासून अत्यंत गुणी खेळाडूंचा एक समृद्ध वारसा लाभलेला आहे आणि हा वारसा पुढे जपत प्रत्येक नवी पिढी आपल्या देशाला नव्या दमाचे नवे खेळाडू अजूनही देते आहे आणि यापुढेही देत राहील.
क्रीडा विश्वातील हेच नाविन्य ओळखत आणि ते जपण्याचं उद्दिष्ट घेऊन सादर करतोय क्रीडेच्या जगतात एका नव्या दृष्टिकोनाने डोकावण्यासाठी एक हक्काचं ठिकाण, ए जे सी स्पोर्ट्स. आता तुम्ही म्हणाल कितीतरी आहेत, तुम्ही काय वेगळं देणार? तर आम्ही घेऊन येत आहोत महाराष्ट्राचं पहिलं संपूर्ण मराठी स्पोर्ट्स चॅनल. मराठी प्रेक्षकांसाठी कबड्डी, फुटबॉल, खो खो, मल्लखांब अशा ग्रामीण तसंच शहरी भागात प्रसिद्ध असणाऱ्या यासारख्या अनेक खेळांचं थेट प्रक्षेपण, तज्ज्ञांचं विश्लेषण आणि स्थानिक खेळाडूंच्या प्रेरणादायी कथा इथे पाहायला मिळते. आजपर्यंत आपले खेळ जागतिक स्तरावर पोहोचले नाही, पण आता मात्र ते बदलणार. आम्ही स्थानिक खेळाडूंना मोठ्या संधी देण्याचा संकल्प केला आहे. मराठीमध्ये जगभरातील स्पोर्ट्सचे सर्वोत्कृष्ट कव्हरेज मिळवण्यासाठी ए जी सी स्पोर्ट्सला आजच जॉईन करा. तुम्ही आयोजित करत असलेल्या छोट्या छोट्या स्थानिक, जिल्हास्तरीय किंवा राज्यस्तरीय स्पर्धांना एक ग्रँड लुक देण्याकडे आमचं लक्ष असेल. रोज पहाटे उठून आपल्या खेळाची प्रॅक्टिस करणारे, ऑलिम्पिकसारख्या स्पर्धांमध्ये पदकं मिळवण्याची स्वप्न पाहणारे आणि त्यासाठी भरपूर कष्ट घेणारे असे विविध भागांमधले गुणी खेळाडू हे असतील आमचे हिरो. चला तर मग आपल्या खेळाला आपली ओळख देऊया.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. रायगडच्या खालापूरमध्ये आपत्ती व्यवस्थापन विषयाचं एक दिवसीय प्रशिक्षण शिबिर सरनोबत नेताजी पालकर सभागृह येथे पार पडलं. या शिबिरात नागरी संरक्षण दलाचे प्रशिक्षक शशिकांत शिरसाट यांनी शिबिरार्थींना युद्धजन्य परिस्थितीतील उपाययोजनाबाबत तंत्रशुद्ध मार्गदर्शन केलं. यावेळी त्यांनी आपत्तीचं विविध प्रकारे विस्तृतपणे समजावून सांगताना प्रात्यक्षिकासह प्रशिक्षण सुद्धा दिलं. तर या शिबिरात खालापूर तालुक्यातील महसूल कर्मचारी, खोपोली नगर परिषदेचे कर्मचारी, फायर ब्रिगेड सदस्य, पोलीस पाटील आणि इतर विभागांनी सहभाग घेतला होता. भंडारा जिल्ह्यात राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रमाची प्रभावी अंमलबजावणी सुरू आहे. त्यानुसार आरोग्य विभागाच्या पथकामार्फत सर्व शासकीय निमशासकीय कार्यालयांची तपासणी सुद्धा सुरू आहे. तर गोंदिया नगर परिषदेत अचानक तपासणी करण्यात आली असून येथे अकरा कर्मचाऱ्यांकडे तंबाखू गुटखा आढळून आलाय. त्यांच्यावर आता तंबाखू नियंत्रण कायद्याअंतर्गत तब्बल सोळाशे रुपयांचा दंड वसूल करण्यात आलाय. राज्यात अनेक भागात मागील काही दिवसांपासून सुरू असलेल्या अवकाळी पावसामुळे शेतकरी वर्ग आता चिंतेत पडलाय. या पावसाने शेती पिकांना आणि फळबागांना मोठा फटका बसलाय. तर अनेक ठिकाणी शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. पिकासाठी घेतलेल्या कर्जाची परतफेड कशी करावी असा सवाल आता शेतकऱ्यांसमोर उभा ठाकलाय. तर यासोबतच बीड, नंदुरबार आणि धाराशिव जिल्ह्यात अवकाळी पावसाच्या तडाख्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय.
आणि या बातमीसह मॉर्निंग बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा NewsUncut.